नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा एका नव्या विषयासह, एका नवी माहितीसह. तर आजची माहिती तुम्हाला टायटलवरून समजली असेलच. तर बघा, आता मी ज्या विषयी बोलते आहे, ज्या कचरा कुंड्यांविषयी, तर त्या ह्या आहेत कचरा कुंड्या. तर वाटतंय का लांबून की ह्या कचरा कुंड्या असू शकतात? आणि आता ही आहे सोसायटी. तर बघा, ही सोसायटी किती स्वच्छ आहे. कुठे कचरा दिसतोय का तुम्हाला? हे बघा. किंवा ह्या डस्टबिनच्या शेजारीसुद्धा कुठे किती क्लीन आहे सगळं. आणि हे कचऱ्याचं विभाजन हे इथं लोक नाही करत, म्हणजे जे काही असे त्याच्यासाठी नेमणूक नसते लोकांची की स्पेशली एखादी संस्था किंवा मग सोसायटीमध्ये जे लोक काम करतात सफाईचं वगैरे, तर तसे लोक ह्या ह्या सफाई करत ह्या म्हणजे हे वर्गीकरण करत नाहीत. हे वर्गीकरण इथले नागरिक स्वतः करतात, म्हणजे जबाबदारीने करतात. तर आता हे बघा, हे डेनिशमध्ये लिहिलेलं आहे ह्याच्यावरती. तर हे पेपरसाठी असतात. जे काही पेपरचा कचरा आहे तुमचा, तर तो ह्यामध्ये टाकायचा. आणि ह्याच्यात तुमचे जे ग्लास असतात ना काचेचे, जे आपण ऐकतो भारतात की हात कापला सोसायटीमध्ये कचरा गोळा करताना किंवा कचराचं वर्गीकरण करताना वगैरे, तर ते होऊ नये ह्यासाठी हे असे ग्लासचे जे काही वस्तू आहेत मेटल ग्लासच्या, तर त्या इथं टाकल्या जातात. आणि ज्या काही बॅटरीज असतात आपल्या की गाड्या खेळण्यांचे टॉईज वगैरे जे बॅटरीवर चालतात किंवा मग ते यूज केलेल्या बॅटरीज असतात ना आपले सेल्स वगैरे, तर ते ह्याच्यामध्ये टाकतात. तर ह्या अशा प्रकारे तीन असे वेगवेगळे डस्टबिन इथे दिलेले आहेत. आणि बघा आता इथं तरी हे किती क्लीन दिसते बघा. म्हणजे आणि हे थोडंसं एक असं असतं की इथं रोगराई वगैरे जास्त नसते, तर कदाचित हे पण कारण असेल की हे लोक खूप असं स्वच्छता आणि जे काही नियम आहेत स्वतः स्वतः, तर ते नियम बऱ्यापैकी ते पाळतात. आणि त्या दृष्टीने ते जागरूक नागरिक किंवा जबाबदारीने प्रत्येकजण आपापला कचरा असा व्यवस्थितरित्या टाकून देतो आणि वर्गीकरण करतो. खरं तर टाकून नाही देत, वर्गीकरण करतो. आणि त्यामुळं म्हणजे असं कचरा वेचण्यासाठी किंवा असं काही वेगळे लोक नेमण्याची गरज नाही इथं पडत. आणि आता दुसऱ्या पण तुम्हाला मी डस्टबिन दाखवते, म्हणजे दुसऱ्या प्रकारचे पण. हे झाले थोडेसे म्हणजे कोरड्या कचऱ्याचं वर्गीकरण. आपण जसं भारतामध्ये सुका आणि ओला कचरा हे दोनच वर्गीकरण आपल्याकडे असतं, तसं इथं बरेच वेगवेगळे वर्गीकरण आहे. तर त्यामधलं हे पेपरचं, ग्लासचं आणि बॅटरीज दिसलं. तर आता बाकीचे अजून पण पॅकेट्स आणि हे कसं इथं हे केलं जातं वर्गीकरण कचऱ्याचं, तर ते तुम्हाला दाखवते. तर हे वेगळ्या प्रकारचे डस्टबिन्स असतात. ते असे फिक्स असतात जे की बाहेर असतात, बाहेरच्या साईडला. आणि हे असतात ते बिल्डिंगमध्येच बेसमेंटला हे ठेवलेले असतात. मग तिथे बिल्डिंगमध्ये आपण जाऊन आपापला कचरा गोळा करायचा आणि ह्याच्यामध्ये टाकायचा. आपल्या घरातून आपण जसं बाहेर ठेवतो की नाही आपलं डस्टबिन दरवाजात, मग कोणीतरी येऊन घेऊन जातात, तर तसं इथं काही तशी सोय नसते. आपणच स्वतः ह्या ह्या डस्टबिन्समध्ये बेसमेंटमध्ये आणून टाकतो. आणि हे डस्टबिन्स आता बाहेर ठेवलेले आहेत, कारण मग आज हे कॉर्पोरेशनची गाडी येऊन हे सगळं क्लीन करून जातं. आणि बघा ना, हे एवढे मोठे आहेत पण ह्यांना उचलायची गरज नाही. हे बघा, ह्यांच्यासाठी चाकं दिलेली असतात. म्हणजे की हे जे काही आपल्याकडे हेवी होतं ना लोकांना, की खूप जड असतात, कारण कचरा एवढा आपण टाकतो आणि त्या कामगारांना खूप उचलायला त्रास होतो ह्या गोष्टींचा. तर त्या गोष्टी इथं नाही, थोड्याशा त्या जरा टेक्निकली त्यांनी खूप चांगल्या प्रकारे डिझाईन केलेलं असतं सगळं. तर आता ह्याला बघा चाकं असतात, मग हे चाकं ते ते ढकलत घेऊन जातात आणि मग ते त्या गाड्यांमध्ये वगैरे असे हे असतं, स्लाईड्स असतात, तर त्याच्यावरून ते चढवतात आणि मग त्यामध्ये ते रिकामे करून हे म्हणजे हे पण सगळं हे असतं, ॲटोमॅटिकच असतं हे, म्हणजे माणसांना खूप काही असं हेवी उचलायची गरज नाही. तर हे अशा प्रकारे. आणि तर हे बघा आता तुम्ही, हे प्लास्टिकमध्ये त्यांनी प्लास्टिक दिले, म्हणजे तसे जसं की प्लास्टिकचे बॉटल्स आहेत, कॅन आहेत आणि प्लास्टिकच्या पिशव्या आहेत आणि दुधाचं जे आहे ना तर ते मिल्क वगैरे दिसते तुम्हाला. तर हे अशा प्रकारे दुधाचे कॅन असतात इथे, जे व्हाईट दिसते ते, तर ते सगळं मग कचरा ह्यामध्ये टाकला जातो, ह्या कलरच्या, म्हणजे हे ग्रीन कलरच्या ह्याच्यामध्ये. आणि मग आपलं जे काही फूड राहिलं आहे शिल्लक, आता आपल्याकडे पण आपण बऱ्यापैकी बघतो डस्टबिनमध्ये अन्न बरंच असतं, तर ते अन्न सगळं ह्या अशा ग्रीनमध्ये टाकलं जातं, ग्रीन डस्टबिन्समध्ये. हे बघा, हे अशा प्रकारचे हे डस्टबिन्स असतात आणि आता हे सोसायटीच्या खाली ठेवलेले आहेत बाहेर. तर हे अशा प्रकारे ह्यांचं वर्गीकरण असतं की ह्याच्यामध्ये ग्रीनमध्ये सगळं तुमचं राहिलेलं फूड, तर ह्याच्यामध्ये आता तुम्ही डेनिशमध्येच त्यांनी दिलेले आहेत सगळे त्यांचे जे काही रूल्स आहेत की कुठला कुठला टाकू शकता तुम्ही, ह्याच्यामध्ये काय काय टाकू शकता. आणि ती बॅग बंद करून दिली जाते. तर ती ही बॅग जी आहे ना, तर ती पण कॉर्पोरेशनकडूनच दिली जाते, ती आपल्याला घ्यायची गरज नाही विकत. आणि हां, ह्यामध्ये ज्या बॅग्स वापरायला लागतात तर त्या ब्लॅक कलरच्या बॅग्स वापरायला लागतात, तर त्या आपल्याला विकत घ्यायला लागतात. पण ज्या ग्रीन आहेत ना, जे की फूड राहिलेलं आहे तर त्याच्यासाठी, तर त्या कॉर्पोरेशनच देते इथलं. आणि हे एक अशा प्रकारचं एक डस्टबिन असतं इथं, तर ह्याच्यात पण कचरा टाकतात, कारण ते जे डस्टबिन्स तुम्हाला दाखवले मोठे, तर ते नेहमी बाहेर नसतात ना, तर ते सोसायटीच्या म्हणजे बेसमेंटमध्ये असतात आपल्या बिल्डिंगच्या खाली. तर मग काही तुमचं जर असेल जाता येता तुमचा काही कचरा असेल तर मग तो म्हणजे खाली जाऊन टाकण्यापेक्षा मग हे अशी थोडीशी सोय असते केलेली, तर ह्यातही कचरा टाकू शकता. आणि ह्याला बघा अशी पॉलिथिन लावलेली असते, तर ही पॉलिथिन काढून ते म्हणजे जे काही सफाई कामगार आहेत ना, तर ते पॉलिथिन काढून घेऊन जातं, म्हणजे ते डस्टबिन पण घाण होत नाही. आणि हे कॉर्पोरेशनचेच लोक येऊन लावतात, म्हणजे ते चेंज करतात ते रेग्युलरली ती पॉलिथिन. तर हे खूप म्हणजे महत्त्वाचं आहे की की सार्वजनिक ठिकाणीसुद्धा स्वच्छतेसाठी हे एवढी काळजी घेतली जाते. आणि अजून एका वेगळ्या प्रकारचे डस्टबिन्स असतात, तर तेही मी तुम्हाला दाखवते आता. तर ह्या पद्धतीचे एक डस्टबिन इथं पाहायला भेटतं. तर हे पण बघा किती स्वच्छ आहे, कुठे गंजलेलं दिसत नाही आहे किंवा काही असं घाण बाहेर लागलेलं दिसत नाही. कारण हे सर्व जण जेव्हा कचरा टाकतात ना, तर तेव्हा ते सगळं हे लोक खूप म्हणजे प्रॉपरली यूज करतात कचरा असा, म्हणजे डस्टबिन जरी असतील तरी.
एकदम काळजीपूर्वक वापरली जातात ह्या लोकांकडून. आता हे बघा, इथे एवढं गवत आहे किंवा हा सोसायटीचा एरिया आहे, तर इथे बघा कुठेतरी तुम्हाला असं काही रॅपर्स किंवा बॉटल्स वापरलेल्या किंवा अजून काही कचरा दिसतोय का बघा. आता हा झाडांचंच काही जर असेल पालापाचोळा किंवा छोट्याशा काड्या वगैरे तर तेवढंच दिसत असेल इथं, पण असा कचरा कुठेही दिसत नाही. एवढ्या स्वच्छ आणि सुंदर अशा सोसायट्या असतात. एकदम स्वच्छतेला खूप खूप महत्त्व दिलं जातं ह्या देशामध्ये. आणि ज्या बॉटल्स वगैरे असतात, ज्या की आपण वापरतो ना बॉटल्स, पाण्याच्या बॉटल्स असतील किंवा मग काही ड्रिंक्सचे कॅन्स वगैरे असतील ना, तर ते पण रिसायकलिंगमध्ये त्यांना त्याचे पैसे देतात ते रिटर्नमध्ये काहीतरी 1 क्रोनर किंवा 3 क्रोनर, तर ते त्या बॉटलच्या साईजनुसार असतं. आणि मग त्या बॉटलचे जर तुम्हाला पैसे भेटत असतील त्या शॉप्समध्ये जिथं तुम्ही ते घेतलं आहे, तर ते असे रिसायकल स्टेशन्स असतात बऱ्यापैकी. तर त्यामुळं मग ते पैसे भेटत असतील तर तुम्ही इकडे तिकडे टाकणार नाही ना. तर हा पण एक गव्हर्नमेंटचा त्यामागे हे असू शकेल की म्हणजे स्कीम म्हणू आपण थोडक्यात, की थोडंसं अजून स्वच्छता ठेवायला मदत होईल अशी. तर बघा कुठेही एकही कचऱ्याचा, आता लांबपर्यंत दिसत असेल तरी बघा कुठेही कचऱ्याचा म्हणजे एकही असा काही पेपर दिसतोय का किंवा असे काही रॅपर्स अजिबात दिसणार नाहीत तुम्हाला. तर अशा प्रकारचा म्हणजे मला खूप छान वाटलेलं हे सगळं की एवढी स्वच्छता लोक करतात आणि आपण पण काही स्वच्छतेचे नियम ह्यांच्याकडे बघून शिकायला हवेत. हाच ह्या व्हिडिओ बनवण्यामागचा थोडं माझा हेतू. आणि